श्रीराम समर्थ. परमचैतन्य सद्गुरु श्री काणे महाराज यांनी वेळोवेळी केलेली प्रवचने आणि भक्तांशी साध साधलेला सुखसंवाद संकलित करून सुयोग्य भागात विभागून ध्वनिरूपात सादर करत आहोत. पुष्पाचे नाव संतांचे माहेर पंढरी. प्रवचनाचे नाव संतांना कोणती पंढरी अभिप्रेत आहे. भाग पहिला. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. या मुक्कामात पुढे ज्या दोन गोष्टी सांगायच्या आहेत त्याची पार्श्वभूमी काल आम्ही सांगितली. त्याच्या पुढचा इतिहास आज सांगायचा आहे. पण आजचा दिवस जो आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे. या पुण्यदिवशी केडगावचे नारायण महाराज यांनी देह ठेवला बेंगलुरला. महाराष्ट्रात पुण्याजवळच ते एक महान राजयोगी संत होऊन गेले. त्यांचा आमचा चांगलाच परिचय होता. कुणी काहीही म्हणो, परंतु संत कसे असतात? राजयोगाचे भोग जरी त्यांनी भोगले तरी त्यापासून त्यांची अलिप्त स्थिती कशी होती, किंवा कोणीही मनुष्य जरी आला तरी त्याच्याशी त्यांची वर्तणूक काय होती हे आम्हाला समक्ष पाहायला मिळालं असल्यामुळे आम्हाला त्यांनी ते सर्व दाखवलं. मुलाखत झाली तेव्हा आम्ही धन्यता मानतो की आम्ही त्यांची भेट घेऊन त्यांच्या खलबतात सामील झालो आणि त्या खलबतातल्या ज्या दोन गोष्टी त्यांनी आम्हाला सांगितल्या त्यावरच आम्ही आज ही भूमिका पत्करली. अर्थात त्यांचे उपकार जन्मोजन्मीही आम्ही विसरू शकत नाही. अत्यंत पुण्याईचा ठेवा जेव्हा असावा जवळी तेव्हा संत महात्म्यादी समजायचं. अहो, या लोकांच्या जवळ जाणं आधी किती कठीण. मोठमोठ्या संस्थानिकांचा त्यांना वेढा पडलेला. सैन्याचा वेढा भेदता येतो, परंतु संस्थानिकांसारख्या भक्तांचा वेढा फोडून आत जाणं अत्यंत दुष्कर. ते राजयोगी होते. त्या राजयोगाच्या दोन गोष्टी आम्हाला त्यांनी सांगितल्या. खलबतात ते म्हणाले, आम्ही सर्व विचार करून ठेवलाय, तुम्ही जा, त्याप्रमाणे तुम्हाला पुढं समजेल. तेव्हा अशा त्या महान योग्याची आज पुण्यतिथी आहे. आज श्रावण वद्य द्वादशी. श्रावण म्हणजे श्रवण करण्यास योग्य असा महिना. सर्व गोष्टी लोक श्रवण करत आहेतच.
त्यातच आज त्यांचं स्मरण श्रवण करावं. ज्यांना त्यांचा परिचय अनुभव असेल ते त्यांनी सांगितल्याप्रमाणे वागत असतीलच, परंतु आम्हाला त्यांनी जे सांगितलं ते तत्व आम्ही आमरण विसरणार नाही आणि त्यांचे आमच्यावर अनंत जन्माचे उपकार आहेत. उपकाराशिवाय कोणीही संत केव्हाही भेटू शकत नाही. मग तो भाग्याचा दिवस आज आहे. आज दुसरा एक परमभाग्याचा दिवस आहे. जे पंढरपूरचे वारकरी महान संत सेना न्हावी, त्या सेनाजींचा सुद्धा आज पुण्यकारक दिवस आहे. त्या सेनाजींचा जन्म नर्मदेच्या काठाच्या त्या मध्य प्रांताच्या परिसरामध्ये झाला. त्यांची वृत्ती न्हाव्याची जरी होती तरी पांडुरंगाचं भजन हे त्यांचं परमतत्व होते. त्यांनी पांडुरंगाचंच भजन केलं, पण आपला धंदा नाही सोडला. आपल्या अभंगात सुद्धा त्यांनी वेदात वेदांत सगळा सांगितला. काय वेदात सांगितलं असेल हो त्यांनी? न्हावी मनुष्य काय वेदांत सांगणार असं म्हणू नका. ते असं म्हणतात, आम्ही बारीक बारीक करू हजामत बारीक, विवेक दर्पण आयना दाऊ, विवे वैराग्य चिमटा हलवू, उदक शांती डोई बोळू, अहंकाराची शेंडी पिळू, भावार्थाच्या बगला झाडू, काम क्रोध नखे काढू, चौवर्णा देऊनी हात, सेना राहिला निवांत. पहा काय सुंदर अभंग सांगितला आहे. आम्ही बारीक बारीक हजामत करू बरं का. विवेकाचा घेऊन आरसा, म्हणजे विवेकाचा आरसा त्यांनी घेतलेला आहे. पुढे ते असं सांगतात की त्या विवेकाचा आरसा पुढे दिल्यानंतर चिमटा जो आहे, चिमटा, कारण पूर्वी वस्त्रा नव्हता, तेव्हा त्या चिमट्यानं सगळे केस काढून टाकण्याची पद्धत होती. तेव्हा त्या चिमट्याला त्यांनी शस्त्राची उपमा दिली. हा चिमटा आणि शांततेचं म्हणजे शांती हे याला लावायचं पाणी. विचार करा, अशा तऱ्हेचा तो शांतीचा अभंग आहे. आणि धरू शेंडी शेंडी अहंकाराची, शेंडी धरल्याशिवाय हजामत होत नाही. तेव्हा अहंकाराची शेंडी धरून चिमट्यानं ते सर्व उपसून टाकू, शांतीचं पाणी लावू. म्हणून आम्ही बारीक बारीक करू हजामत बारीक. बारीक याचा अर्थ काय? न्हाव्याला तिकडे बारीक असं म्हणतात. दुसरा याचा अर्थ सूक्ष्म. आम्ही कसे झालो आहोत तर अत्यंत सूक्ष्म स्थितीला प्राप्त झालेले असे आहोत. तेव्हा तुमची कर्माची हजामत जी करायची आहे ती आम्ही अगदी सूक्ष्म करून टाकू, म्हणजे कर्मापासून तुम्हाला अगदी मुक्त करून टाकू. केवढा खोल अर्थ त्यांनी त्याच्यामध्ये दाखवलेला आहे. शांतीचं म्हणजे त्याला आम्ही असं पाणी लावू की त्या पाण्याच्या योगाने तुम्हाला परमशांती मिळावी डोक्याला.
विवेकाचा आरसा दाखवू, त्या विवेकात तुम्ही तुमचं प्रतिबिंब पहा, म्हणजे आम्ही करतो आहोत ते बरोबर आहे की नाही हे तुम्हाला दिसेल. आम्ही जो चिमटा हातात घेतलेला आहे त्या चिमट्यामध्ये प्रत्येक कर्म उपटून टाकण्याचं सामर्थ्य आहे. केस म्हणजे कर्म, आलं का लक्षात? तेव्हा ते कर्म तो चिमटा उपटून टाकतो. आणि अहंकार ही कोणी शेंडी ती आम्ही आमच्या हातात धरलेली आहे, म्हणजे त्याला काही अशी मान वाकडी तिकडी करता येणार नाही. म्हणून अशा तऱ्हेनं तुमची हजामत करून मी बारीक, त्याप्रमाणे तुम्हालाही मी बारीक करीन. सेना झालासे बारीक असं त्यांनी शेवटी म्हटलं. विचार करा, न्हाव्यासारखा मनुष्य, परंतु केवढी योग्यता त्याची की त्यांनी एवढं परमतत्व सांगून ठेवलं. हजामत म्हणजे हलका धंदा असं म्हणण्याची आता जरूर राहिली नाही. तो आपल्या धंद्यात मग्न असताना साधू संत साधूंची सेवा करत असे आणि तिथल्या बादशहाचा तो नोकर होता. एकदा बादशहाच्या वेळेला त्याला जाता आलं नाही, तेव्हा त्याच्या उपासनेला आपण पांडुरंग कशाला म्हणावं अशी काळजी पडली की जर या वेळेला आपण गेलो नाही तर राजसेवा अंतरेल आणि त्याला त्या राजाचा रोष पत्करावा लागेल. म्हणून प्रत्यक्ष पांडुरंगाने म्हणजे त्या परमेश्वराने न्हाव्याचं रूप, सेनाजींचे रूप घेतलं आणि तो आरसा दिला विवेकाचा त्याच्या हातामध्ये आणि बादशहाची सबंध बारीक हजामत करून टाकली. तेव्हा मोगऱ्याचं तेल त्याने चांदीच्या वाटीत ठेवलेलं होतं, त्यामध्ये पांडुरंगानी म्हणजे भगवंतांनी दर्शन दिलं. मोगऱ्याचं तेल लावत होते बरं का, आपल्याला खोबऱ्याचं मिळेना, काय काळाचं भाग्य होतं. असे महान संत त्यावेळी निर्माण झाले. त्यांचा महत्वाचा दिवस आजच आहे. म्हणजे संत निर्याण जे आहे ते उत्तम दिवसाशिवाय होतच नाही. तेव्हा आज दोन पुण्यतिथींचे सुयोग आणि आपल्यालाही पांडुरंगाचाच विचार पुढं करायचा आहे. तेव्हा ही पार्श्वभूमी थोडीशी सांगितली. आपल्यालाही बारक्यात जायचं आहे, मोठं राहायचं नाही. उगीच का कापायचं एवढे केस, वाढवण्यात काही अर्थ नाही. सूक्ष्म पाहिजे, सूक्ष्मात आपल्याला शिरलं पाहिजे. म्हणून सेनाजींचा आम्ही बारीक बारीक करू हजामत बारीक हा अभंग सांगितला. तेव्हा आम्ही आता बोलतो ही हजामत समजू नका हो, नाहीतर म्हणाल काका आपलं पाहिजे तसं बोलून आमची हजामत उडवत आहेत, असं मात्र समजू नका. सेना न्हाव्यांचा अभंग घेऊन तुम्हाला एक गोष्ट सांगितली. संत आपल्या धंद्यात किती निमग्न असतात आणि पारमार्थिक दृष्टीतच आपला धंदा ते कसा करतात हे आज या दोन विभूतींच्या पुण्यस्मरणात सांगितलं. आता आपल्या मूळ विषयाकडे वळायला हरकत नाही.